हो, सगळे बाहेर जातील बरं का, सगळे सगळे बाहेर जातील. हो, ही ही एम्प्लॉय असतील, हे हे एम्प्लॉय सगळे बाहेर गेले असतील.
लॉक लावणार आहे त्या कंपनीला आता लगेच. त्याला बाहेर येतोय तो दादा.
बोलो त्याला इकडे, कोण येतो इकडे बोलो त्याला, दादा भाई कोण आहे बोलो. पैसे वसूल
कोणाच्या बापाचे दिवस उद्या मारणार रे?
कोण आहे फायनान्स कंपनीचा एम्प्लॉय? कोण आहे? तू कोणावर आलाय? कशाला थांबला तू इथं? कस्टमर आहे तू?
नाही नाही, आपल्या बरोबर.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना सातारा जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी जिल्हा प्रमुख या नात्यानं माझ्याबरोबर असणारी सर्व टीम यांनी शिवसेना style काय असती ती आज फायनान्स कंपनीच्या ऑफिसला दाखवून दिलेली आहे. अत्यंत माजोरी, उर्मट आणि नीच प्रवृत्तीची कंपनी कुठली असेल महाराष्ट्रामध्ये तर ती बजाज फायनान्स आहे. परवा दिवशी याच कंपनीच्या अतिरेकी वसुलीमुळं, अतिरेकी पद्धतीच्या वसुलीमुळं एका मागासवर्गीय समाजातल्या निष्पाप बाईला आपला जीव द्यावा लागलेला आहे. त्या बाईनं आपला नुसता जीव गमावलेला नाही, अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. पैशाच्या ताकदीवर यांना मगरुरी आलेली आहे. कुणाच्याही घरात घुसायचं, कुणाच्याही घरात घुसायचं, दादागिरी करायची, धतिंग करायची. शिवसेना यापुढं प्रत्येक फायनान्स कंपनीला समजून सांगते, आपल्या कुत्र्यांना आवरा, नाही तर पिसाळलेल्या कुत्र्याचे काय हाल करतात ते तुमच्या सगळ्यांना माहीत आहे. आणि ही मोहीम आता शिवसेनेनं हातात घेतलेली आहे. आम्हाला किंवा आमच्यावरती प्रशासनाला काय कारवाई करायची ती करू दे. लोकांचे जीव गेले तरी या सरकारला जाग येत नसेल तर शेवटी रस्त्यावर उतरून आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. आणि आम्ही कायदा हातात घेतल्यावरती आम्हाला काही शासन झालं तरी हसत हसत आम्ही लोक ते सगळं शासन मंजूर करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.